दिपनगर प्रकल्पात निधीच्या असमान वाटपावरून वाद, आमदार एकनाथराव खडसेंसह सरपंचांचा ठिय्या. दीपनगर येथील औष्णिक विद्युत प्रकल्पाच्या अंतर्गत CSR निधीच्या वाटपात अन्याय होत असल्याने या तालुक्यातील सुमारे 15 गावांच्या सरपंचांनी मुख्य प्रवेशद्वारावर ठिय्या दिला. प्रसंगी आमदार एकनाथराव खडसे हे देखील स्वतः येथे आल्याने मोठी खळबळ उडाली. आमदार संजय सावकारे यांनी दिलेल्या पत्रावरून हा गोंधळ उडाल्याचे आमदार एकनाथराव खडसेंनी जाहीर केल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. शुक्रवार रोजी विद्युत निर्मिती केंद्रामुळे बाधित असलेल्या गावकऱ्यांचे 660च्या प्रकल्प कार्यालयाच्या गेटसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. खरे तर या प्रकल्पामुळे जास्तीत जास्त बाधित असणारी गावे म्हणजे विल्हाडे, त्यानंतर जाडगाव, मान्यारखेडे आणि त्यांच्या 5 किमी क्षेत्रात येणारी विविध गावे आहेत. मात्र CSR फंडातून निधी वाटप करताना गावांना निधी असमान वाटप झाला. तसेच विल्हाडे व जाडगाव ग्रामपंचायतीने दिलेले कामांचे ठरावऐवजी इतर कामे मंजूर केली आणि यापूर्वी मंजूर कामांची निविदा रद्द करून नवीनच तथा खूपच कमी रकमेची मंजुरी देण्यात आली. त्यामुळे या गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या वतीने प्रशासनाला विचारणा करण्यासाठी सर्व मंडळी 4 दिवसांपूर्वी प्रकल्प अधिकाऱ्यांना भेटले. तेव्हा 20 सप्टेंबर रोजी सर्व अधिकाऱ्यांसह बैठक घेण्याचे पत्र प्रशासनाने दिले. मात्र अचानक बैठक नाकारली. परिणामी सर्व मंडळींनी तीव्र नाराजी व्यक्त करत गेटसमोरच ठिय्या मांडला व जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही असा पवित्रा घेतला. याची दखल घेत विधान परिषदेचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार एकनाथराव खडसे त्या ठिकाणी गेले. तेव्हा लोकांनी मुख्य अभियंता प्रफुल्ल भदाणे साहेब, चव्हाण साहेब व उपमुख्य अभियंता तायडे साहेब या अधिकाऱ्यांवर रोष व्यक्त करत घोषणाबाजी केली. तेव्हा खडसेंनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत तुम्ही कोणते निकष लावून कामे मंजूर करतात ते सांगा असे विचारले तथा मागील मंजूर निविदा का रद्द केल्या याचाही जाब विचारला. ज्यांनी मागील कामे रद्द करण्यासाठी तुमच्यावर दबाव आणला तेही सांगा आणि मुख्य बाधित गावे जी आहेत त्या गावांना जास्त निधी देऊन सर्व निकषात बसणाऱ्या गावांना समान निधी द्यावा असे खडसवले. यावर प्रशासनाच्या वतीने लेखी पत्र देत मागण्या मान्य केल्या. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नागो पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते YR Patil, जाडगावचे सरपंच निखिल सुरवाडे, विल्हाळा सरपंच कोल्हेताई, उपसरपंच खेमा पाटील, सदस्य नितीन सुरवाडे, राजू सुरवाडे, डेबा पाटील, शशिकांत पाटील, सर्व महिला ग्रामपंचायत सदस्य, उदडी खुर्द गावचे ग्रामपंचायत सदस्य व नागरिक व परिसरातील बाधित गावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, दीपनगर.
विद्युत केंद्रामध्ये जे पोल्युशन होतं आजूबाजूच्या परिसरामध्ये, जवळपास 10 किलोमीटरच्या परिसरामध्ये जे पोल्युशन होतं, ज्या गावांना जे पोल्युशन होतं आहे, प्रदूषणामुळे जे त्रस्त झाले आहे, खोकला आहे, आजार आहे, शेतीमध्ये राख पसरलेली आहे, पिण्याचं पाणी दूषित झालेलं आहे, अशा सर्व गावांचे सरपंच या ठिकाणी बसलेले आहेत. आणि त्यांची मागणी आहे की जो CSRचा पैसा आहे तो समान रीतीने वाटप केला पाहिजे. आत्ता जो CSRचा पैसा आहे, खरं दिपनगर प्रशासनाने तो वशिलेने काही गावांना 75 लाख आणि काही गावांना 15 लाख अशा असमानतेनं दिलेला आहे. काही गावांना 47 लाख आहे, काही गावांना 75 लाख आहे, काहींना 77 लाख आहे आणि काही गावं त्याच्यामध्ये घेतले तर 15 लाखाच्या आत आहे. ही असमानता आहे. खरं म्हणजे जे प्रदूषित आहे वेल्हाळा वगैरे, जिथं राखेचा बंड आहे, ॲश बंड आहे, तिथं इतक्या मोठ्या प्रमाणावर राख आहे की सर्व गावात राख, सर्वदूर राखच आहे आणि त्या गावाला फक्त 15 लाख. आणि काही गावं असे आहेत की जे या परव्यूमध्ये येत नाही, ते गावं नव्यानं समाविष्ट केले आता 15 दिवसामध्ये आणि ते नियमबाह्य आहे. म्हणून त्या ठिकाणी समानतेनं वाटप झालं पाहिजे एक. दुसरं, निदान CSRचे नियम काय आहे, निकष काय आहे, कोणत्या निकषावर तुम्ही वाटत आहात, का वशिला लावला म्हणजे दिले, का भ्रष्टाचार केला म्हणजे दिलं, असं होत आहे का? या संदर्भामधली जी भूमिका आहे ती स्पष्ट करावी म्हणून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आणि या माध्यमातून या गावांची रास्त मागणी आहे, कारण हे गावं सगळे पोल्युटेड गाव आहे, प्रदूषित गाव आहे, त्या गावांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
मागील दोन वेळेस CSR फंडाद्वारे बाधित गावांसाठी निधी मंजूर करून काही ठराविक कामं मंजूर करण्याचं काम प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं होतं. मात्र मुख्यत्वे करून या दीपनगर प्रोजेक्टच्या अंतर्गत जे अफेक्टेड गावं आहेत, जे खरे बाधित गावं आहेत, 100% बाधित असणारे जाडगाव, मनारखेडा, विल्हाळा, ज्यांच्यावरती विपरीत परिणाम होतो, त्या गावांवर अन्याय करून अन्यायकारक पद्धतीने तो त्यांचा हक्काचा फंड इतरत्र गावांकडे की ज्या गावांचा समाविष्ट या CSRच्या क्रायटेरियामध्ये न होताच, तर आमची मागणी अशी होती की तुम्ही CSR fund वितरित करताना कोणते क्रायटेरिया लावले? आमच्या गावांचा आम्ही डिमांड केल्यानंतर सुद्धा मंजूर निधी नामंजूर करून नवीन काही फक्त एक तोंडाला पाणी पुसण्यासारखा निधी त्यांनी दिला. तर त्या अनुषंगाने आमची बैठकीचे नियोजन करण्यात आलं होतं. आम्हाला रीतसर पत्र देण्यात आलं होतं आणि आज शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2024 या दिवशी 11 वाजता दोघं CE आणि त्यांच्यासोबत CSR फंडाचे अधिकारी जे आहेत, मुख्य अभियंता, त्यांच्यासोबत या तिघा अधिकाऱ्यांसोबत आमची बैठक नियोजित केलेली होती. मात्र नियोजित बैठकीला बोलवल्यानंतर आत्ता प्रशासन निरोप पाठवते सुरक्षित त्यांच्या सुरक्षा रक्षकांच्या द्वारे की या ठिकाणी काही कारणास्तव ही बैठक रद्द करण्यात आलेली आहे, आमची बैठक चालू म्हणे मध्ये. म्हणजे आमची नियोजित बैठक असताना सुद्धा, नियोजित 4 दिवसापूर्वी नियोजित बैठक असताना सुद्धा यांनी हे पळवाट या ठिकाणी काढलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही ठिय्या आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी अधिकाऱ्यांनी यावं आणि आमचं म्हणणं ऐकून घ्यावं.
दीपनगर प्रशासनाचा
निषेध असो. हाय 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 हाय.
दीपनगर प्रशासन हाय हाय.
हाय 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 हाय.
दीपनगर प्रशासन हाय हाय.
निषेध असो, निषेध असो.
दीपनगर प्रशासनाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
दीपनगर प्रशासनाचा निषेध असो.
भ्रष्टाचारी कारभार करणाऱ्या दीपनगर प्रशासनाचा
धिक्कार असो.
भ्रष्टाचारी कारभार करणाऱ्या दीपनगर प्रशासनाचा
धिक्कार असो.